नमस्कार. आपण phaltan शहरातील जनमत जाणून घेत आहोत. ranjeetsingh nimbalkar विरुद्ध dhairyashil mohite patil. तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, काय वाटतंय ते. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, माढ्यात कोणाची हवा जास्त वाटेल तुम्हाला?
माढ्यामधून खासदार ranjeetsingh nimbalkar हे बहुमताने निवडून येतील, त्यात काय शंका नाही.
ranjeetsingh nimbalkarांचे गेल्या आता सिटिंग खासदार होते ते, मग गेल्या 5 वर्षात त्यांचं काय काम सांगू शकताय काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोरगरिबांसाठी बरेच त्यांनी कामं केलेले आहे ते. साधारणतः कोरोना काळात गरिबांना मदत करणे किंवा अन्नधान्य वाटप करणे, परत बाकीच्या ॲम्ब्युलन्स वगैरे अशा सुखसुविधा फ्रीमध्ये, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी फ्रीमध्ये केलेल्या आहेत त्या.
मोठं काम काय सांगू शकताय का, जेणेकरून बेरोजगारी कमी झाली किंवा शेतकऱ्याचा हमीभावाचा प्रश्न आहे, याबद्दल भाजपच्या लोकांना तुम्ही काय किंवा सिटिंग मेंबरांना तुम्ही काय सांगू शकताय?
तसं बेरोजगारी कमी करण्याच्या दृष्टीनं खासदारांनी स्वतःचा कारखाना उभा केला आणि तालुक्यातली आणि आसपासच्या गावातली अशी बरीचशी बेरोजगार युवा वर्ग आहे किंवा तरुण पिढी आहे, त्यांना बराचसा रोजगार भेटला आणि जेणेकरून कुळकीतील असे पाच पाच 25 पोरं हे कुळकीतीलच कारखान्यात कामाला येते. आणि त्याच्या अगोदर दूध डेअरीच्या माध्यमातून एक 5-25 100-200 पोरं कुळकीतनं कामाला होते आणि तालुक्यातनं बरीचशी पोरं कामाला होते.
म्हणजे समजा आता माढा मतदारसंघामध्ये एकदम काटेकी टक्कर पाहायला मिळते, त्याबद्दल म्हणजे आता phaltanमध्ये ते इथले आहेत त्याच्यामुळे स्थानिक उमेदवाराला पाठिंबा थोडासा भेटतोय, पण ग्रामीण भागात आम्ही ज्यावेळी जातोय त्यावेळी ग्रामीण भागात त्यांना जरा तीव्र नाराजीचा सामना करावा लागतो, याच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, ग्रामीण भागात गेलं तर ग्रामीण भागातल्या लोकांना चालू परिस्थिती ही बऱ्यापैकी माहीत नसते किंवा काही लोक नेते मंडळी काय लोक असते ते त्यांना जाणवू देत नाही, ते त्यांना जे समोर काय आहे ते दाखवून देत नाही ते. आणि शहरातल्या लोकांना टीव्हीच्या माध्यमातून, तुमच्या माझ्या चर्चेच्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी कळलेल्या असते त्या, त्यामुळं त्या त्या गोष्टी खेड्यातल्या माणसांपर्यंत जर पोचल्या तर बरंचसं चित्र स्पष्ट होईल.
धन्यवाद. आपण अजूनही काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया हे करून. नमस्कार काका, काय एकंदरीत madha loksabha मतदारसंघामध्ये काय वाटतंय तुम्हाला?
madha लोकसभेत रणजित दादा. रणजित दादा.
रणजितदादांनी काय कामं केले किंवा काय आता गेल्या वेळी ते सिटिंग मेंबर होते ते,
गेल्या वेळेस मेंबर म्हणजे एक नंबर आताचा विकास चाललाय. काय रस्त्याची कामं म्हणा, पाण्याचा विषय म्हणा, सोडवला त्यांनी. आणि मोदींसाठी
ग्रामीण भागात जरा त्यांच्याबद्दल नाराजी जास्त दिसते या.
नाराजीचा नाही विषय, बाकीचा आपल्याला माहित नाही, पण रणजित दादा.
या आपण काही लोकांची अजून प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार, काय वाटतंय madha loksabha मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil विरुद्ध रणजित निंबाळकर यांचा आता अटीतटीचा सामना चालू आहे, याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? माढ्यात कोण निवडून येईल, कोणाच्या हवा जास्त वाटते या?
हवा तशी बरं का, phaltan तालुक्यात हवा तशी रणजितदादाचीच आहे, पण आपले प्रतिष्ठा म्हणलं तर रणजितदादाच आहे हवा. तर काय पुढं काय होतंय आता काय सांगता येत नाही.
स्थानिक उमेदवार म्हणून रणजित दादांना का मतदान?
स्थानिक उमेदवार रणजितदादा आणि मोदी हा आहे म्हणूनच रणजितदादाला मतदान पडणार.
म्हणजे पंतप्रधान पदी तुम्हाला पुन्हा मोदी पाहिजेत?
हा मोदीच होणार शक्यतो.
राहुल गांधी का नकोत?
तसं काय नाही, मोदींना आता शेतकऱ्यांसाठी चांगलं म्हणजे अनुदान ही भरपूर देते, त्याच्यामुळं.
काँग्रेसच्या काळात ही धान्य चालूच होते की पूर्वी ती रेशनिंगची जी सोय म्हणताय ती काँग्रेसनंच केलेली आहे ना पहिली?
काँग्रेसने केली, पण हे मोफत धान्य केलं ना त्यांनी आता, असं आहे. त्याच्यामुळं माणूस म्हणतेच ना मोदी पाहिजे.
धन्यवाद. या बाबा नमस्कार, काय वाटतं तुम्हाला माढ्यात सध्या चित्र रंगते रणजित निंबाळकर विरुद्ध dhairyashil mohite patil?
नमस्कार. हे आम्ही त्या क्षेत्रात नाही.
तरी पण तुमचं काय मत वाटतंय बाबा, कोणाला मतदान द्यावं, कोणाला काय?
आम्ही सरकारी कर्मचारी आहे, आम्ही त्याबद्दल वक्तव्य करणार नाही, दुसरं काय नाही.
नमस्कार दादा. नमस्कार दादा, काय वाटतंय तुम्हाला आता रणजित निंबाळकरांच्या विरोधात dhairyashil mohite patil माढ्यात सामना रंगतोय, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? कोणाचं पारडं जड आहे, कोणाचं पारडं कमकुवत आहे?
ते आता जनता ठरवणार आहे सर्व काय.
तरी तुम्हाला काय एकंदरीत कोणाच्या हवा जास्त दिसते?
हवा जास्त या साईडला जर तुम्ही डेव्हलपमेंट बघता, डेव्हलपमेंटच्या हिशोबाने बघत असाल तर दादांनी बऱ्यापैकी चांगली कामं केली. हा, आता एक गोष्ट वेगळी आहे की जे मोहिते पाटील आहे त्यांच्या साईडला थोडासा रश कमी आहे किंवा त्यांचं लक्ष कमी होतं का काय, ती वॉटेवर त्या जनतेला माहिती देत.
हा, म्हणजे ग्रामीण भागातील जनतेत रोष जास्त दिसतोय मग त्याबद्दल काय आता नवीन अजून काय सांगू शकताय का तुम्ही?
आणि नवीन नाही काय, फक्त एवढंच की आहे आपला माणूस आहे, निवडून आला तर अजून प्रगती होईल phaltanची, नाहीतर आपलं पहिलं phaltan होतं तसंच कंटिन्यू राहील पुढं.
<laughs> चालतंय. काय मोहिते पाटील विरुद्ध रणजित निंबाळकरांचा सामना लढतोय, हे होतोय माढ्यामध्ये, काय तुम्हाला वाटतंय कोणाच्या हवा जास्त आहे किंवा काय कोणाची?
dhairyashil mohite patil येतील असं वाटतं.
रणजित निंबाळकरांचा आता गेल्या वेळी सिटिंग मेंबर होते ते, मग एकंदरीत त्यांच्या कामाबद्दल जनतेमध्ये रोष आहे काय?
हा रोष आहेच, भरपूर रोष आहे, त्याच्यामुळेच फरक जाणवले यंदा.
कामं केलेत किंवा कसं काय?
नाही, कामं केलेली आहेत त्यांनी, परंतु तरी जनतेमध्ये असंतोष आहे त्यांच्याबद्दल.
म्हणजे शेवटी पवार साहेबाच्या ह्याच्याकडं जाणार, म्हणजे tutari ला मतदान होणार.
तुतारीकडे जरा.
म्हणजे पक्ष फुटी झाली त्याच्याबद्दल काय सांगाल? आता राष्ट्रवादी फुटलं किंवा शिवसेना जे फुटी झाली त्याबद्दल काय तुमचं?
नाही, पक्ष फुटला हे चुकीचंच झालं आहे सगळं आणि त्याचाच फायदा यंदा राष्ट्रवादीला होईल निवडणुकीत. मविआची सीटं जास्त येतील असं.
किती येतील मग महाविकास आघाडीचे सीट येतील?
मविआची जास्त सीटे येतील.
बरं बरं, चालतंय. अजून काय वाटतंय तुम्हाला फुटल्यानंतर? म्हणजे आता ही बीजेपीच का लोक म्हणतात की बीजेपीचाच हात आहे ती फुटण्यामागं किंवा काय?
हो, बरोबर आहे, बीजेपीच जाते आहे.
मग अजित पवारांनी शरद पवारांना ह्या वयात सोडून जाणं.
चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.
आणि ग्रामीण भागात काय सांगाल? आता ग्रामीण, आता हे phaltan म्हणलं की निमशहरी भाग येतो, म्हणजे ह्याच्यामध्ये लोकांना काय वाटतंय बाबा शेतकऱ्याचा हमीभावाचा प्रश्न आहे किंवा अजूनही काय गोष्टी आहेत. आता कांद्याचं तुम्ही बघा किंवा टोमॅटोचं आता सध्याचं झालेलं प्रकरण, त्याबद्दल काय वाटतंय मग?
नाही, सरकार पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधातच आहे. शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही, काय नाही, बरोबर. त्यामुळे यंदा बदल हा निश्चित होणार आहे.
धन्यवाद. <laughs> नमस्कार दादा, काय वाटतंय ते, कुठून आलाय तुम्ही?
गुजरात के.
का कुठलं?
गुजरात.
बरं बरं. काय वाटतंय तुम्हाला माढ्यात कोणाची हवा जास्त आहे? माढ्यामध्ये कोणाची हवा जास्त? आप कहाँ से आए बोले?
मेरे को मराठी नहीं आता है.
मराठी नहीं, हाँ, हिंदी में बोलो. कहाँ से आए हो आप?
हाँ, गुजरात.
गुजरात से. गुजरात कहाँ पे? गुजरात से कहाँ पे?
अहमदाबाद.
पंजाब.
अहमदाबाद के आगे थोड़ा.
क्या फिर गुजरात का क्या माहौल है आपके यहाँ?
अच्छा है.
कौन आएगा, मोदी या राहुल गांधी?
क्या मालूम मेरे को.
पता नहीं.
मैं अभी गाँव नहीं गया, 6-7 महीना हो गया.
लोकांच्या काय प्रतिक्रिया घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय वाटतंय तुम्हाला, madha loksabha मतदारसंघामध्ये रणजित निंबाळकरांच्या विरोधात dhairyashil mohite patil उभे राहिलेले आहेत, मग कशी लढत वाटते, कोणाची हवा जास्त वाटते माढ्यामध्ये?
दादांचीच हवा जास्त आहे.
काय गेल्या 5 वर्षात काय कामं केलेले वगैरे काय?
हो, कामं केलेत की भरपूर भरपूर कामं केलेत त्यांना. आपल्याला दादाच पाहिजेत.
म्हणजे मोदीच्या कामावर खुश आहे का दादांच्या कामावर खुश आहे तुम्ही?
दादांच्याच कामावर.
मोदींचं काम कसं वाटतंय का?
आपल्याला नाही आवडत.
मोदींचं नाही आवडत.
नाही आवडत.
फक्त इथं दादा स्थानिक उमेदवार आहे म्हणून दादा.
हा, दादा स्थानिक आहेत, आपल्या phaltan तालुक्यातले, आपल्या जवळचा माणूस आहे, त्यामुळे आपल्याला ते दादाच पाहिजेत.
बर बर
आपण काय मोदींच्याकडे जाऊ शकत नाही.
बर बर, चालेल चालेल.
दादांच्याकडे 10 वेळा जाऊन आपली काय अडचण असेल ते सांगू शकेल, पण मोदी आपल्याला भेटणार का?
बर बर. नाही.
नाहीच भेटणार. मग दादा आपल्याला 10 वेळा भेटतात का नाही? एकदा तरी भेटतात का नाही? 10 वेळा आपण चक्कर मारली, एकदा तरी आपल्याला भेटतील का नाही?
हा, नक्की नक्की.
नक्कीच भेटतील. तसं मोदी भेटतील का?
नाही.
मग आपल्याला दादा चांगलं ना.
मग काँग्रेस, राहुल गांधींच्या कामाचं काय वाटतं तुम्हाला? राहुल गांधींनी चांगलं काम करू शकतात का मोदी चांगलं काम करू शकतात?
मोदींचं काम चांगलंच आहे. राहुल गांधी आपल्या परिचयाचाच नाही ना, त्यामुळे ते मोदी आणि दादा या दोन माणसापैकी आपल्याला गॅरंटी आहे दोन्हीची.
धन्यवाद.
काका नमस्कार, काय वाटतंय रणजित madha loksabha निवडणूक लागलेली आहे, माढ्यामध्ये आता रणजित निंबाळकरांच्या विरोधात dhairyashil mohite patil उभे राहिलेले आहेत. मग काय वाटतंय तुम्हाला आता एकंदरीत madha loksabha मतदारसंघामध्ये कोणाची हवा जास्त वाटते?
ranjeetsingh nimbalkar दादा.
दादांच्या कामाने समाधानी आहात का तुम्ही? गेल्या 5 वर्षात काय काम केलंय त्यांनी किंवा कसं काय?
पाणी, रस्ते, लाईट, गोरगरिबांची कामं, दुसरं काय आहे? दवाखाना.
मग एकंदरीत मोदींच्या कामावर समाधानी आहात का तुम्ही?
समाधान.
दादा आणि मोदीच पाहिजे.
दादा आणि मोदीच.
मग काँग्रेसबद्दल काय वाटतंय, राहुल गांधी काय?
नाही नाही, काँग्रेस नकोच आहे.
नकोच.
नकोच.